मराठी सत्ता मध्ययुगीन का भारताच्या इतिहासातील एक झंझावाती असणारं एक प्रचंड तुफान, ज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि बादशाहीच्या विळख्यातून वाचवण्याचं काम केलं ते म्हणजे छत्रपती संभाजींनी. संभाजी महाराजांचं इतिहासातलं स्थान काय आहे, मराठ्यांच्या इतिहासामध्ये काय स्थान आहे, हा एक छोटासा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून डॉक्टर Shubhangee Bhosale आपल्यासमोर आणत आहे. दक्षिणेतील दोन महत्त्वपूर्ण शाया, आदिलशाही आणि कुतुबशाही, या दोन्ही शायांच्यावर मोगलांनी हल्ले चढवले आणि या दोन्ही शाह्या त्यांनी आपल्या साम्राज्यामध्ये विलीन करून घेतल्या. मोगल सम्राटाच्या अफाट सामर्थ्यापुढं या दोन्ही शाह्या काही टिकाव धरू शकल्या नाहीत. शेवटी त्या कोसळल्या आणि त्या वाचवण्यासाठी संभाजी महाराजांनी केलेले प्रयत्न हे काही कमी महत्त्वाचे नव्हते. संभाजी महाराजांची सर्वात मोठी कामगिरी होती ती म्हणजे त्यांनी मराठ्यांच्या स्वराज्यासाठी रक्षणासाठी केलेले प्रयत्न. सन सोळाशे ऐंशी पासून सोळाशे एकोणनव्वद सालापर्यंत सतत नऊ वर्ष मोगलांशी ते लढा देत होते, स्वराज्याचे रक्षण करत होते. ते करत असता त्यांनी आपल्या कारकिर्दीत एकदाही शरणागतीचा शब्द काढला नाही. मोगली साम्राज्याच्या मानानं मराठ्यांचं राज्य तसं छोटं होतं. मोगली लष्कराच्या सामर्थ्यापुढं मराठी लष्कर साम्रा सामर्थ्यसुद्धा कमी होतं. अनेक मराठी वतनदार लोक प्रत्ययी मोगलांना मिळत होते. पोर्तुगीज, सिद्दी हे शत्रू स्वराज्यावर वारंवार हल्ले चढवत होते. अशा प्रकारे सर्वच परिस्थिती संभाजी महाराजांना प्रतिकूल होती. बरे घरात स्वराज्याच्या तरी जवळच्या मंडळींचा पाठिंबा महाराजांना मिळत होता असेही नाही. शिवाजी महाराजांची एकनिष्ठपणे सेवा करणारे अण्णाजी दत्तोंसारखे प्रधान संभाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न झाला. पदच्युत करण्यासाठी सतत वारंवार प्रयत्न करत होते. विष घालून त्यांना ठार मारण्याचाही प्रयत्न झाला. त्यामुळे संभाजी महाराजांचा जवळच्या लोकांच्यावरचा विश्वास उडाला. त्यांना कोणावर विश्वास ठेवावा आणि ज्याच्यावर विश्वास ठेवील तो माणूस केव्हा विश्वासघात करेल हे सांगता येत नव्हतं आणि म्हणूनच ते कवी कलशाकडे आकृष्ट झाले. पण कवी कलशांनी त्यांना आपल्या श्वा अखेरच्या श्वासापर्यंत साथ दिली. त्यामुळं संभाजी महाराजांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला ती माणसं विश्वासघाती होती असं म्हणणंही चुकीचं ठरेल. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संभाजी महाराजांना स्वराज्य रक्षण आणि स्वधर्म रक्षण करावं लागलं. कर्तबगार, पराक्रमी, तेजस्वी असा असणारा संभाजी राजा बखरकारांनी आणि आधुनिक नाटककारांनी व कादंबरीकारांनी संभाजी म्हणजे अविचारी, क्रूर, दारूबाज, बाहेरख्याली, विलासी होता असं चित्र रंगवल्यामुळे त्यांच्याबद्दलचा बराच गैरसमज महाराष्ट्रात पसरला होता. तथापि संभाजी महाराज यांचे हे विकृत चित्र पुसून त्यांची खरी कर्तबगारी जगापुढे आणण्याचं काम वासी बेंद्रे, सेतू माधवराव पगडी, डॉक्टर जयसिंगराव पवार इत्यादी इतिहासकारांनी केलेलं आहे. या इतिहासकारांनी आपल्या ग्रंथात हे साधार दाखवून दिले आहे की संभाजी महाराजांनी मोठ्या शौर्यानं मोघली आक्रमणाशी सतत आठ नऊ वर्ष लढा दिला. साधनसामुग्री अपुरी असता, लष्करी ताकद कमी पडत असता, त्यांनी स्वकीयांचा विरोध असतानाही त्यांनी ज्या तडफेनं मोघली फौजांचा प्रतिकार केला ती तडफ मराठ्यांच्या इतिहासात विलक्षण महत्त्वाची मानली पाहिजे. संभाजी महाराजांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीतच औरंगजेब दक्षिणेकडे चालून आला. आपण मराठ्यांचं राज्य चुटकीसरी सर करू शकू इतका प्रचंड विश्वास त्याला होता. मात्र संभाजी महाराजांनी त्याला हताश करून सोडलं. सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे चौऱ्याऐंशी या कालखंडामध्ये राज्य घेण्यासाठी बादशहानं महाराजांना जंग जंग पछाडलं, तरी पण त्याला जाईल तिथं अपयश आलं. शेवटी सोळाशे पंच्याऐंशी साली विजापूर घेण्यासाठी त्याला माघार घ्यावी लागली. संभाजी महाराजांचा हा अत्यंत मोठा विजय होता. पण संगमेश्वर या ठिकाणी जेव्हा संभाजी महाराज सावधपणानं राहणे आवश्यक होतं तेथे मात्र शेख निजामाच्या तावडीतून ते सुटू शकले नाहीत. म्हणजे इतक्या वेगानं शेख निजाम आपल्यावर छापा टाकू शकेल असं महाराजांना स्वप्नातही वाटलं नव्हतं आणि त्यामुळे ते गाफील राहिले आणि या गाफीलपणाचाच फायदा शत्रूने घेतला. संभाजी महाराजांच्या हातून पराभूत झालेली शिर्क्यांनी यावेळी शेख निजामाला मदत केली असावी. औरंगजेबानं केलेल्या संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येनं सर्व महाराष्ट्र थरारून गेला. ही एका सामान्य माणसाची हत्या नव्हती, ही मराठ्यांच्या राजाची, छत्रपतीची हत्या होती आणि तेही हालहाल करून केलेली हत्या होती. या हत्येच्या धक्क्यानं मराठ्यांना काही काळ दिडमूर करून टाकलं. तथापि काही काळात स्वतःला सावरून मराठ्यांनी शत्रूच्या हाती गेलेले किल्ले व परत प्रदेश जिंकून घेण्याचा सपाटा चालवला. संभाजी महाराजांची हत्या केल्यावर बादशाला असे वाटले होते की मराठ्यांचे राज्य आपण बुडावले, पण वर्षाच्या आतच त्यास कळून चुकले की मराठे ज्या त्वेषाने लढत आहेत, आपण जिंकलेले किल्ले परत जिंकून घेत आहेत. हा चमत्कार झाला तो केवळ संभाजी महाराजांच्या हत्येमुळे. कारण संभाजी महाराजांच्या हत्येपूर्वी जे आपापसामध्ये भांडणं चालू होती, अष्टप्रधान मंडळामध्ये कलह चालू होता, सरदारांना समजत नव्हतं की कुणाकडं जावं, कुणाचं ऐकावं. ती गोष्ट घडली ती म्हणजे महाराजांच्या हत्येनं. महाराजांची हालहाल करून झालेली हत्या आणि त्यात मराठ्यांच्या छत्रपतीची झालेली हत्या, ही गोष्ट सर्वच सरदारांच्या मनाला लागली. आणि त्यामुळंच जी गोष्ट संभाजी महाराज हयात होते ती झाली नाही, ती गोष्ट संभाजी महाराजांच्या हत्येमुळं, त्यांच्या आत्मबलिदानामुळं, त्यातून मिळालेल्या प्रेरणेनं मराठ्यांच्यामध्ये एक नवीन चेतना निर्माण झाली. आणि त्यामुळंच छत्रपती संभाजी महाराजांनी मराठी राज्यासाठी केलेली ही कामगिरी, शेवटची कामगिरी अत्यंत तेजस्वी होती. आपल्या हौतात्म्यानं आणि स्वातंत्र्य देवतेचे होमकुंड त्यांनी प्रज्वलित केलं आणि असंख्य मराठ्यांना आपल्या प्राणांची आहुती देण्यास प्रवृत्त केलं. संभाजी महाराजांची हत्या ही बादशाची फार मोठी राजनैतिक चूक झाली आणि या चुकीचंच प्रायश्चित्त त्याला करावं लागलं. ते म्हणजे अठरा एकोणीस वर्ष दक्षिणेत राहावं लागलं. एकूण सव्वीस वर्ष तो दक्षिणेत राहिला, पण संभाजी महाराजांच्या हत्येनंतरही तो जोपर्यंत त्याचं निधन होत नाही तोपर्यंत तो दक्षिण भारतामध्ये होता. तोपर्यंत त्याला मराठ्यांशी झुंजत राहावं लागलं. अत्यंत निराशमय अवस्थेमध्ये त्याचं निधन झालं. असे होते हे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी आपल्या कार्यानं आपल्या जिवंतपणी सुद्धा स्वराज्याचं रक्षण केलंच, मात्र या स्वराज्यासाठी पेटून उठण्याची भावना निर्माण केली ती म्हणजे संभाजीराजांच्या हौतात्म्यानं. धन्य ते छत्रपती संभाजी महाराज आणि धन्य ते त्यांचे कार्य. अशा या छत्रपती संभाजी महाराजांना मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.